ए अगं थांब ना, गरम आहे.
एवढे भारी दिसते, माझं कंट्रोलच नाही होते.
चटका बसला ना, किती घाई हिला खायची बघा ना.
पण ते एवढे भारी दिसतात, मला कंट्रोलच नाही होते.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. जवळपास आहे ना 1:30 ते 1:45 वाजले आहे, दुपार झालेली आहे आणि आमच्याकडे ना सकाळपासून पाऊस चालू आहे. आता तरी थोडासा कमी झाला आहे. कपडे पण माझे ओलेच ते बाहेर, ते पण सुकले नाही. पण पावसाचं वातावरण असल्यानंतर, पाऊस चालू असल्यानंतर मला तर जाम आवडतो पाऊस, तुम्हाला माहितीच आहे. तर चला म्हटलं आता दुपार झाली आणि काहीतरी करायचं आहे. राहुल आणि मी आम्ही दोघेच आहे घरात. तर म्हटलं काहीतरी मस्त कुरकुरीत असं गरमागरम करणार आहे आम्ही. तर तुम्हाला दाखवते काय करणार आहे. <laughs>
आज आम्ही मक्याच्या कणसाची भजे बनवणार आहे रील शूट करण्यासाठी. तर आता थोड्या वेळात रील शूट करणारच आहे.
कॉर्न भजी.
आणि सगळ्या काकांना, मावशींना, दादांना, मामांना, आत्यांना, मामांना, मावशींना, बाबांना, आजींना, सगळ्यांना आणि भावांना, बहिणींना पण सगळ्यांना गुड आफ्टरनून.
बस बस बस. आणि मी पावसात उभी पण पाऊस गेला. सकाळपासून मस्त बरोबर चालू होती पावसाची, आता कमी झालाय. चला सर्व काही तयारी केलेली आहे, पण आज आमच्या घरी ना एक स्पेशल व्यक्ती येणार आहे आणि तिच्यासाठी मक्याचे कणसं पाडू नको खाली <laughs> आणि तिच्यासाठी कॉर्न भजी करणार आहे, तिची फेवरेट आहे ना म्हणून. तुम्हाला तर समजलं असेल, वुमन म्हणजे कोणतरी लेडीजच येणार आहे तर कळालंय तुम्हाला, पण कोण आहे आल्यानंतर दाखवेल मी. 4 मक्याची कणसं राहुलने ना रिलायन्स मॉलमधून आणली.
ते काढावं लागेल ना पण याच्यावर.
मग ते रीलमध्येच काढू ना.
हे नाही बोलत आहे मी, ते मधले दाणे काढावं लागेल, कसे काढते
हा. ते सुरीने काढेल मी, बरोबर काढेल. आणि तयारी तर करून ठेवली आहे, कोथिंबीर धुवून ठेवली आणि इथे जी काही म्हणजे वस्तू लागत आहे ज्या त्या काढून ठेवल्या आहे. कॉर्नफ्लॉवर, बेसन, तांदळाचं पीठ, यामध्ये कोथिंबीर कापून ठेवायची, मीठ, तीळ, ओवा, आलं लसणाची पेस्ट घेतली आहे. आलं लसणाची पेस्ट करायची आहे पण आता वेळच नाही लसूण सोलायला, <laughs> त्यामुळे ना रेडीमेडच वापरते आता. मी बोलली होती ना आमच्या घरी एक स्पेशल व्यक्ती येणार आहे, तर पूनम आली आहे, पूजाची फ्रेंड, राहुलची आणि पूजाची दोघांची पण फ्रेंड आहे. राहुल आणि पूनम आहे ना एकाच क्लासरूम मध्ये होते ना?
हो, आम्ही एकाच क्लासमध्ये होतो.
आणि पूनमचे पण इंस्टाग्रामवरती खूप छान छान मस्त रील्स असतात याचे ना पुढचे असतात, तर खूप मस्त करते ती, नक्की बघा तुम्ही एक वेळेस.
फूडचे.
आणि आज माझ्या घरी आली ती माझ्या हातचे कॉर्न भजी खायला, मस्त गरमागरम आम्ही आता करतोय आणि तिच्यासोबत तिचे 2 फ्रेंड पण आहे, तर ते शूट वगैरे घेत आहे रेसिपीची.
चला ते आता करून.
<laughs> चला करून घेऊ.
2, 1, start.
मस्त आणताय ना?
मी पण पहिल्यांदाच बनवले, तुला खायची म्हणून पहिल्यांदा मी कॉर्न भजी बनवते.
वाव, लोणावळ्याचे फेमस माहिती का?
हो का?
म्हणजे मी तिथे आले होते.
म्हणजे तुझ्या निमित्ताने आम्हाला पण खायला भेटू राहिले आज.
हो.
ए अगं थांब ना, गरम आहे.
एवढे भारी दिसतं, माझं कंट्रोलच नाही होते.
चटका बसला ना, किती घाईला खायची बघा ना.
पण ते एवढे भारी दिसतात, मला कंट्रोलच नाही होते. एकदम कुरकुरीत झाले हा, खूप भारी.
छान झाले ना टेस्टला, मस्त झाले. तुम्ही पण घ्या.
Thank you.
काकूनी स्पेशली माझ्यासाठी बनवले कॉर्न भजे. Thank you काकू. म्हणजे मी तर रोज बाहेरचं खाते, बट आज घरचं खाऊन तर एकदम बाहेर सारखेच लागतंय. खरंच मस्त झाले. तुम्ही पण घ्या ना काकू.
घेते ना नंतर केल्यावर, सर्व करून घेते आधी.
1, start.
काकू आज काय मग स्पेशल?
कॉर्न भजी.
काकू एकदम भारी हा, एकदम कुरकुरीत झाले. घर ओके स्टार्ट.
3, 2, 1, start.
घरगुती जेवणामध्ये बेस्ट सुवर्णा किचनची टेस्ट.
3, 2, 1, start.
घरगुती जेवणामध्ये बरोबर आहे ना? घरगुती जेवणामध्ये बेस्ट, ठीक आहे.
3, 2, 1, start.
घरगुती जेवणामध्ये बेस्ट सुवर्णा किचनची टेस्ट.
आज तुम्हाला छान वाटलं असेल ना व्हिडिओ शूट करताना? खूप सारे रिटेक घेतो आम्ही आणि खूप हसी मजाक, परत परत रिपीट करायचं, हे सर्व काही करत असताना खूप छान वाटतं. वेळ तर खूप लागतो या सर्व काही गोष्टींना, कारण कोणतीही गोष्ट करायची म्हटली ना त्यामागे मेहनत आणि कष्ट तर असतातच, लगेच काही होत नाही. आणि खूप धमाल आली आज. पूनम आली ना घरी तर कॉर्न भजी बनवली आणि इतकी भारी झाली होती ना. नक्कीच तुम्हाला मी पुन्हा रेसिपी शेअर करेल डिटेलमध्ये. आणि मस्त आता कॉर्न भजीसोबत आहे ना कॉफी पण केली होती त्यांना, कारण बाहेर पाऊस चालू होता आणि पावसाच्या वातावरणामध्ये असं काही गरम कॉफी, चहा आणि त्यासोबत असं काही स्नॅकचा एखादा पदार्थ म्हटलं तर खरंच खूप छान वाटतं ना. तर पूनम आणि पूनमचे दोन फ्रेंड तेही तिच्यासोबत होते. तर तिचं कामच आहे इंस्टाग्रामवरती पुढं रील्स टाकत असते ना, तर ती नाशिकमध्ये बऱ्याच शॉपमध्ये जाते. पूनम गेली, पूनमसोबत तिचे दोन फ्रेंड पण आले होते. मस्त आम्ही गप्पा मारल्या आणि खूप छान वाटलं.
काय
आले का? <laughs> आज तुम्हाला सरप्राईज आहे. आज कोण आलंय आमच्या घरी?
काय
<laughs>
का नाही तुम्हाला?
2-3 दिवस झाले मिस्टर काही दिसले नाही घरी. मिस्टर गेले होते फिरायला, ट्रिपला. मस्त. आत्ता शाले बूट शूज बाहेर काढायचे का घरात? मिस्टर घरी नव्हते, पण मी सांगितलं नाही तुम्हाला कुठे गेले, कशासाठी गेले, पण आल्यानंतर म्हटलं सांगू. तर मग मिस्टर बरेच दिवस झाले घरी बोरच झाले होते, कुठेतरी फिरायला जायचं होतं त्यांना, म्हणून ते 2-3 दिवस गेले होते फिरायला. फिरायला नाही म्हणता येणार, ते गेले होते त्यांच्या आत्याच्या घरी पिंपळनेरला ना.
हम्म.
आणि आज झाले, आता वाजले 5 वाजत आले, इव्हिनिंगची संध्याकाळची वेळ झाली आहे. आणि मी जरा झोपली होती, पडली होती सोफ्यावरती, थोडा आराम केला, कारण रेसिपी वगैरे शूट करत होते ना, बऱ्याच वेळ आम्ही गप्पा मारल्या. म्हटलं जरा आराम करू. आता इव्हिनिंगला उठले मी, आता फ्रेश होते थोडंफार. मिस्टरांना चहा करू का हो?
चहा नको.
नको का?
थांब.
काय
तुला आत्याने दिलं पाय उघडून.
लय जड आहे ग.
काय
खोल. आवडतं कसा?
काहीतरी खायला जात बरोबर ना?
<laughs> सगळ्यांना माहिती झालं आता तू खवय्याच आहे, त्यामुळे.
काहीतरी वेगळं आहे का मम्मी? काय पण हे काय आहे मम्मी?
काय माहिती नाही बाबा मला. काय गुळांबा?
गुळ आंबा आहे का?
गुळांबा आहे, गुळांबा.
आंब्याचंच आहे काहीतरी. स्मेल वरून येतोय.
त्यांनी स्वतः बनवलं का घरी?
हम्म. घरी बनव.
ठेवतो किचन
<laughs> नाही, बाहेरच राहू दे, फ्रीजमध्ये नको.
फ्रीज मध्ये ठेवू का?
रोज नवीन नवीन रेसिपी करायच्या म्हटल्या ना तर सर्वच काही घरात असतं असं नाही, कधीतरी काहीतरी वस्तू नसते, त्यामुळे मग मॉलमध्ये आली आहे. तर म्हटलं चला आता आमच्या घरापासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरतीच हे रिलायन्स मॉल आहे, तर इथेच आले मी. मला पिझ्झा बनवायचा आहे, तर पिझ्झासाठी जे काही लागतं ना, चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो, तर ते सर्व काही पाहिजे होतं, पण इथे ते प्रॉडक्ट्स मला मागच्या आठवड्यात पण मिळालं नाही. म्हटलं आलं असेल तर आजही मिळालं नाही. मग राहुल बोलला की मला नाईट पॅन्ट्स घ्यायच्या इथे, तर तो इथे बघत होता. त्याने जी नाईट पॅन्ट घातलेली ना तर ती इथूनच घेतलेली आहे आणि छान कपडा होता तिचा, 400 रुपयालाच घेतली त्याने, पण मस्त होती आणि त्याला आवडली तर तो बोलला की अजून एक घेतो, म्हणून मग तो त्याच्यासाठी बघत होता. आलो आता आम्ही घरी मॉलमधून. आज पण आम्ही सर्व खायचंच घेऊन आलोय आणि मिस्टरांसाठी, राहुलसाठी ना नाईट पॅन्ट लागत होत्या ना, तर ही राहुलची आहे, थोडीशी मेहंदी कलरची आहे, कपडा खूप भारीतला याचा, मस्त आहे, चांगली. आणि एका मिस्टरांना आणली.
हे बिस्किट माझं आवडीचं चॉकोची आणि हे फरसाण तुम्हाला लागत होतं ना, तो मुरमुऱ्यामध्ये टाकायला आणलं. तुम्ही बोलले फरसाण आणा, मी तुम्हाला पॅन्ट आणते, पण तुम्ही ना एकदा ट्राय करा, कारण कशी आहे घातल्याशिवाय समजणार नाही मिस्टरांना. थोडा ग्रे कलर आहे, कपडा पण छान आहे, दोन्हींचा पण कपडा मस्त आहे. धरा. बाकी काही नाही. मग ड्रायफ्रूट संपले होते ना, बदाम, काजू, अंजीर आणि पूजा आणि राहुलसाठी कॅडबरी. पिशवी माझी रिकामी झाली. आणि हे बघा व्हाईट चॉकलेट आहे, हे राहुलने घेतलंय, बहिणीला एक, त्याला एक, आणि मला बिस्किटच आवडतं. मिस्टरांनी ट्राय केली पण ती थोडीशी ना फिट झाली त्यांना, तरी मी XXL घेतली. आता पुन्हा मॉलमध्ये जायचं, पुन्हा चेंज करून आणायचं आणि आता मिस्टरांनाच घेऊन जाते सोबत, तिथंच ट्रायल रूममध्ये ते चेंज करून बघतील. मॉल जवळच होतं त्यामुळे मग मी पुन्हा आली. मिस्टरांसाठी पॅन्ट चॉईस करते, कारण त्यांना फक्त साईज बघायची असते, पॅन्ट कशी घ्यायची, कोणता कलर घ्यायचा ते सगळं मीच बघते. तर मला एक आवडली होती, तर मग मी तिथून त्यांना ती घेतली, जी मी आधी बघितली ना तीच मी घेतली.
माझे व्हिडिओ कोणीच नाही तुमच्या आठवण काढणार या घरात.
काय बोलते?
मी माझ्या बाप्पांना किती मिस केला एवढ्याच.
बापरे, बघितली आपली पूजा कपडे कधी चेंज केले? सकाळी साडी घालून गेली होती.
अगं मम्मी, त्या साडीने मला चालता येत नाही, पाण्या पावसाचं लग्न झाल्यानंतर.
पण हा टॉप एक नंबर दिसतोय, खूप भारी दिसतोय.
फॅन्सी दिसतोय ना? यांनी कसं मला दडपण ती साडी चिखलाची.
लाईट लाव का पूजा? हा लाईट चालूच आहे. चालेल चालेल. काय आणलंय?
हे बघ ना, मी ना पिझ्झा खाल्ला. ए हा, तू तुझ्यासाठी हे आणलं, तुला पाहिजे होतं ना.
वजन कमी करायचंय आणि पिझ्झा खाऊन आली. हा हे सांगितलं होतं मी.
हे मम्मी, हे बघ, हे चिली फ्लेक्स, हा पिझ्झा मसाला, हा ओरिगॅनो आणि हे पेरी पेरी मसाला.
हा. मला आहे ना रिलायन्स मॉलमध्ये काहीच मिळालं नाही. हे ते बोले हे प्रॉडक्टच ठेवलेले नव्हते, म्हणून तुला सांगितलं मी, पूजाला कॉल करून सांगितलं.
हा, छान आहे हे सगळे. तुला जवळपास तू याच्यामध्ये 50 पिझ्झा बनवशील.
एवढे नाही बनवायचे मला, फक्त रेसिपी बनवायची होती म्हणून मी पूजाला सांगितलं मला चिली फ्लेक्स, ओरिगानो आणि पिझ्झा सीझनिंग यालाच म्हणतात ना, ते आणले.
हा, हे सगळे हो.
पूजा आत्ताशी आली, 9 वाजले घड्याळमध्ये. कोणाच्या लग्नाला गेली होती?
माझी बेस्ट फ्रेंड आहे मानसी, तिच्या दादाचं लग्न होतं.
हम्म.
मग आम्ही सगळ्या मैत्रिणी सगळ्या आलेलो, सगळ्या जमलेल्या, खूप मजा केली, खूप मस्ती केली, मस्त जेवण वगैरे केलं, डीजे मध्ये नाचलो, फोटोशूट केलं, मजा आली.
हम्म. हम्म. बघितला मी स्टेटस नाचताना. बघितलं बघितलं. जाय फ्रेश होऊन ये.
हम्म.
कपडे चेंज करते का? छान दिसतोय हा टॉप, मस्त दिसतोय.
हा, नाही नाही, कपडे हेच ठेवते ना, जरा मला बरं वाटतंय वर.
छान दिसतोय. ते काय
मी पिझ्झा खाल्ला होता, थोडंसं उरलं, मग अन्नासाठी थोडा ना वाफवायचा तो तव्यावर, म्हणजे थोडं गरम होईल.
आणला का? ठीक आहे ठीक आहे. मी ना मसाले भातच केला. मला माहित होतं तू बाहेरून काहीतरी खाऊन येशील, म्हणून मी फक्त आहे ना.
मला खायचंच नाही मम्मी काही, माझं फुल आहे, भरलंय.
हा हा का? आम्ही पण आहे ना हे काय खाल्लं, हे चॉकोपिक बिस्किट खाल्ले ना, तर भूक एवढी नव्हती म्हणून फक्त मसाले भात टाकलाय. राहुलच्या पप्पांना मला तर जास्त भूकच नाही आहे, कारण दुपारी आम्ही कॉर्न भजी खाल्ली होती थोडी थोडी, त्यामुळे आणि खूप दमल्यासारखं थकल्यासारखं झालं आहे आज मला. खरं आराम करायचा होता आणि अशीच दवदव झाली माझी, आराम तर नाही झाला. मिस्टरांना ती पॅन्ट आणली ना मी परत चेंज करायला गेली आणि पुन्हा दुसरी आणली. म्हणजे मी जी म्हणत होते ना आधी राहुलला ही घे ही घे, राहुल बोलला ही खूप मोठी होईल म्हणून ठेवून दिली आणि तीच मिस्टरांना व्यवस्थित बसली. शेवटी बघा बरं मला माप कळालं बरोबर. मला पिझ्झा आणि काही रेसिपी असतात ना त्यासाठी हे मसाले लागत होते, तर म्हटलं पूजालाच सांगू, कारण इथे मला मॉलमध्ये मिळालेच नाही. मी दोनदा गेली, मग पूजानेच आणले हे सर्व काही मसाले. आणि असे बॉटलमध्ये असल्यामुळे ना ते व्यवस्थित पण राहतात, खराब होत नाही. मागच्या वेळेस तिने पॅकेट आणले होते तर ते पॅकेट संपले आणि तिने ना पिझ्झा खाल्ला असेल फ्रेंडसोबत, तर काही पिझ्झा ती घेऊन आली राहुलसाठी. तर मला पण आणला तिने, कारण 2 स्लाईस आणल्या तिने. तिला माहिती नव्हतं घरी पप्पा आलेले तिचे, पण मग आम्ही तिघांनी पण खाल्ला तो पिझ्झा, कारण पिझ्झा आहे ना खूप मोठ्या साईजमध्ये होता.
बघ असं आहे ना,
बापरे, हे हा कोणता प्रकारचा पिझ्झा ग हा?
असं आहे ना, ऐक ना मम्मी, असं आहे ना, पूर्ण असा मोठा गोल होता, खूप मोठा गोल होता.
हे असं खारीसारखंच दिसतंय मला तर. छान आहे छान आहे,
हा, आणि ना हे पूर्ण असं स्टेडियम, एवढा मोठा पिझ्झा होता मम्मी, एवढा मोठा.
एवढा मोठा. चल मी गरम करते आता. हा पिझ्झा मी पहिल्यांदाच खाला, स्टेडियम पिझ्झा म्हणतात वाटतं याला, पूजा बोलली. तर मी थोडाफार तो तव्यावरती गरम केला आणि नंतर मग आम्ही तो सॉससोबत खाल्ला. आता मी तुम्हाला पुढे काही पीक दाखवते पूजाचे सकाळचे.
तुम्हाला बघायचंय, बघायचंय तुम्हाला.
मळ्याला या मळेवाली भेटलीच नाही.
सकाळी पूजाने केलेला मेकअप लुक, माझी साडी वेअर केली होती तिने, छान दिसत होती. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्या परत भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.